मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या जबरदस्त पुढच्या प्रोमोमध्ये आता मात्र कृष्णाही आता तेथे एक माणूस फाशी घेत असतो आणि त्या माणसाला मात्र अगदी सर्वजण गाव मात्र तेथे बघायला येतो, परंतु कोणी त्या माणसाला अगदी वाचवायला तयार नसतो. परंतु जेव्हा आता तेथे कृष्णा येते, कृष्णा लांबूनच मात्र आता त्या माणसाची अवस्था पाहते आणि आता आपल्या हातातील जो कोयता आहे तर तो लांबूनच त्याच्या त्या दोरीवर मारते. तेव्हा कुठे ते दोरखंड तुटला जातो आणि शेवटी त्या माणसाचा जीव वाचला जातो, तो फाशी घेत नाही. तेव्हा आता कृष्णाचा हा जो काही भूतकाळ घडलेला आहे, कारण जेव्हा ती लहान असते तर तिच्या वडिलांनी सुद्धा अशीच फाशी घेतलेली असते. तेव्हा मात्र आता ही फाशी घेतल्यानंतर मात्र जेव्हा तिच्या वडिलांची काय अवस्था झाली होती हे सगळं काही आता कृष्णाला आठवत असते. म्हणून कृष्णा मात्र आता माणसाचा जीव वाचवते आणि तेथून ती आता रडतच जात असते. तेव्हा सर्वजण गावकरी आता कृष्णाने जीव वाचवला असेल म्हणून आता कृष्णाचा अगदी आपल्या तोंडामध्ये जय जयकार करत असतात. परंतु त्यानंतर मात्र कृष्णाला आता आपल्या वडिलांची आठवण झालेली असते. ज्या वडिलांनी तिचा कोणी नसताना सांभाळ केलेला असतो. जेव्हा जी ते मानलेले वडील आहेत तर त्यांची मुलगी आता मंदिरातून गायब होते आणि ती एका आता दरीत पडणार, ती बाबा बाबा शोधत असते. परंतु तेव्हा कृष्णा येते आणि कृष्णा तिचा जीव वाचवते. तेव्हापासून आता ते तिचा सांभाळ, ते कृष्णाचा सांभाळ त्या तेथे त्यांनी केलेला असतो. आणि म्हणून आता ते कृष्णाला आपलं जे काही आहे काय नाही ते सगळं काही तो आपली मुलगीच मानतो. परंतु त्याच वेळेस आता तो कृष्णाला काही बत्तासे खायला देतो आणि म्हणतो की हे बघ, यापुढे आता मी तुला जो झोका बांधून देणार आहे तर तो माझा अगदी आयुष्याचा शेवटचा असेल. मा मी गेल्यानंतर मग आपल्या कुटुंबाची काळजी तू घ्यायची आहे, कारण त्यांच्यावर कर्जाचा डोंगर असतो आणि जे काही बायजाबाई आहे तर जे ते लोक आहे तर ते आता ह्या द म्हणजे माणसाला त्रास देत असतात. आणि शेवटी कृष्णा आता ही जेव्हा तिच्या वडिलांनी ती फाशी घेतली ते बघते तर तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण कितीही मानलेले जरी वडील असतात तर ते सख्याही वडिलांपेक्षा काही कमी नसतात. म्हणून सगळा काही आता कुटुंबाचा भार मात्र ते कृष्णावर सोपून जातात. कृष्णा आता प्रत्येकाला वाचवत असते, कारण लहानपणी तिने त्या मुलीचा जीव वाचून ती आता या घरामध्ये आलेली असते. तेव्हा आता गावातील एक जो काही बाळजाबाईला धक्का देणारा जो काही माणूस आहे तो सुद्धा आज मात्र फाशी घेत असतो आणि आता सगळे गावकरी हे बघत असतात. तेव्हा मात्र कृष्णा तेथे वाचवायला येते आणि शेवटी कृष्णा आता तो त्याचा त्या शेतकऱ्याचा जीव वाचवते. त्यानंतर मात्र हा दुष्यंत आहे तर त्याचा आज वाढदिवस असतो. घरी मात्र आता बाळजाईबाईचा तो मुलगा असतो आणि सर्व तयारी सुरू असते थाटामाटात आणि कृष्णा घाईने मात्र आपल्या बाईकवरून येत असतो. कृष्णा त्या माणसाचा जीव वाचून शेवटी आपल्या वडिलांचे शेवटचे जे काही बोलणे आहे ते आठवत येत असते आणि तेवढ्यात दुष्यंत आणि कृष्णा यांची एकमेकांशी धडक होऊन आता दुष्यंत खाली पडतो आणि तो कृष्णाच्या अंगावर पडलेला असतो. तेव्हा दोघे एकमेकांकडे बघत असतात. आज मात्र दुष्यंतचा वाढदिवस असून तो मात्र आता इथे चिखलाने भरला. घरी आल्यानंतर मात्र आता तो इतका आईवर रागवतो आणि या गावात परत येणार नाही असं म्हणतो. म्हणून आता बाळजाबाईची खूप अशी चिडचिड होत असते. ती आता लगेच आपल्या जे काही हाताखाली लोक आहेत त्यांना ऑर्डर सोडते आणि आता गावच्या विहिरीतून पाणी आणून शेवटी कृष्णाला आंघोळ घातली जाते. आणि इकडे मात्र आता कृष्णाचं लग्न ठरलेलं असतं आणि कृष्णाला काही पाहुणे पाहायला आलेले असतात. तर आता त्यांना अगदी खंबीरपणे सांगतात की मला माझ्या शेतमालसुद्धा बघायचा आहे आणि घरची जबाबदारीसुद्धा सांभाळायची आहे. तेव्हा आता दुष्यंत आणि कृष्णा यांची जोडी कशी जमते आणि कृष्णा मात्र दुष्यंतला आणि बाळजाबाईला कसं वटणीवर आणते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.